नमस्कार मित्रांनो, A S A Marathi YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की फक्त सकल आहार घेवा किंवा हेल्दी फूड्स खाल्ल्याने तुमच्या जे रक्ताच्या नसा एकदम साफ होतील किंवा साफ राहतील, तर हा तुमचा गैरसमज आहे आणि हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. आणि आज मी जे सत्य सांगणार आहे हे ऐकून मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. होय, नसांना सुरक्षित ठेवणारा नंबर वन आहार पदार्थ असा आहे जो की तुम्ही याआधी कधी खाल्ला नसेल आणि हे एक असं गुपित आहे ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हार्ट ब्लॉकेज किंवा हृदयविकाराशी संबंधित काही अशी धक्कादायक सत्य सांगणार आहे जी मला खात्री आहे की तुम्ही यापूर्वी कधीही ऐकले नसतील. आणि हो, व्हिडिओ शेवटी मी तुम्हाला एक खास पदार्थ सांगणार आहे जो ज्याबद्दल तुम्ही ऐकून थक्क व्हाल, ही माझी गॅरंटी आहे. बऱ्याचदा डॉक्टर आपल्या रुग्णांना सांगतात की कोलेस्ट्रॉल कमी करा, आहार आहारात जे आपला तेल तूप आहे ते खाणं पूर्णपणे बंद करा, पण सगळं काही ठीक होईल, तब्येत एकदम ठणठणीत होईल. पण जर असं खरं असतं तर मला एका गोष्टीचं उत्तर द्या. आजकालची जी तरुण मुलं जिममध्ये जात असतात, एकदम फिट दिसतात, त्यांनासुद्धा अचानक हार्ट अटॅक येतो, असं का? कदाचित तुम्हाला वाटत असेल की माझं बी पी म्हणजे रक्तदाब कमी कंट्रोलमध्ये आहे, तब्येत एकदम व्यवस्थित आहे, कोलेस्ट्रॉलची टेस्ट केली तीसुद्धा नॉर्मल आहे, शिवाय मी तरुण आहे ज्यामुळे मला हार्ट अटॅकचा काही धोका नाही. पण दुर्दैवाने दरवर्षी लाखो लोक, लाखो वयांचे म्हणजे ज्यांचं वय तीस चाळीस वर्षे आहेत असे सुद्धा लोकांना हार्ट अटॅकने जीव गमवावा लागतो, तेही कोणतीही पूर्वसूचना म्हणजे वॉर्निंग न मिळवता. तुम्हाला माहिती आहे का असं का होतं? कारण आपल्या रक्तवाहिन्यांच्या आत एक छुपे खेळ चालू असतो आणि तोच खेळ ठरवतो की तुम्ही सुरक्षित आहात की धोक्यात आहात. पुढे मी तुम्हाला असे दोन मोठे गैरसमज सांगणार आहे जे नव्वद टक्के डॉक्टरांना सुद्धा चुकीचे समजले जाते. आणि त्यानंतर मी तुम्हाला तो नंबर वन पदार्थ सांगेल जो खऱ्या अर्थाने तुमच्या रक्तवाहिन्यांचे रक्षण करू शकतो. त्यामुळे व्हिडिओ माझ्यासोबत राहा आणि शेवटपर्यंत पहा. आणि हो, हा व्हिडिओ खूप लक्षपूर्वक पहा. विषय थोडा गुंतागुंतीचा आहे, पण मी तो आपल्या सोप्या मराठी भाषेत आणि सविस्तर सविस्तर समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि ती नीट समजेल सुद्धा. मित्रांनो, जेव्हा आपण हार्ट अटॅक किंवा ब्लॉकेजबद्दल बोलतो तेव्हा आपण फक्त आणि फक्त कोलेस्ट्रॉल, डायलिसिसचा किंवा फॅट्सबद्दलची चर्चा करतो. पण या सगळ्या गोंधळात आपण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट विसरतो आणि ती म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. आता तुम्ही विचार करत असाल की पॅक तर कोलेस्ट्रॉलमुळे होतो, मग यात इन्सुलिन कुठून येतो? तुमचं म्हणणं आणि विचार करणं अगदी बरोबर आहे. लोकांचा सहसा असा समज असतो, पण हा एक खूप मोठा गैरसमज आहे. बघा, कोलेस्ट्रॉल हे फक्त कच्चा माल आहे.
पण हा कच्चा माल रक्तवाहिन्यांना कधी चिटकून बसणार आणि त्यांना ब्लॉक कधी करत बसणार किंवा तो शांत राहणार याचा निर्णय तुमचं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचन क्रिया घेत असते. जर तुमचं शरीर हे कर्बोदके योग्य प्रकारे जाळू शकत असेल, त्याचा वापर करू शकत नसेल, तुम्ही जे जास्त प्रमाणात खात आहात तर ते साहजिक तुमच्या शरीरातील साखरेचं जे प्रमाण आहे ते जास्तीत जास्त वाढवतं. याने जास्त काळ टिकून राहतं आणि त्याबरोबर तुमचं जे साखरेवर कंट्रोल आहे ते करण्यासाठी तुम्हाला शरीरात जास्त इन्सुलिन तयार करतं. आणि जेव्हा तुमच्या शरीराला शरीरामध्ये साखरेला कमी करण्यासाठी जास्त इन्सुलिन तयार करावं लागतं तेव्हा खरी समस्या सुरू होते. हो, रोज रोजच्या रोज शरीरात इन्सुलिन वाढतं, हे चक्र असंच चालू राहतं आणि मग शरीरातील पेशी इन्सुलिनचा ऐकणं बंद करतात. इथून सुरू होते खरी साखळी प्रक्रिया, जिला आपण इन्सुलिन सप्लायर असे म्हणतो, म्हणजे ऑफ थेट म्हणतो. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की इन्सुलिन वाढू नये म्हणून फक्त साखरेचा किंवा चहाच्या गोड पदार्थाचा कमी करणे पुरेसं आहे किंवा सोडणं हे पुरेसं आहे. पण सत्य हे आहे की फक्त साखर सोडणं हे पुरेसं नाही. ब्रेड, पाव, पास्ता, मैद्यापासून बनलेले पदार्थ जसे बिस्किट, खारी किंवा नान आणि अगदी फळांचा रससुद्धा तुमच्या शरीरात साखर खूप वेगाने वाढवू शकतो आणि यामुळे तुमच्या शरीरात इन्सुलिन वाढू शकतं. जेव्हा रक्तातील साखर वाढते तेव्हा साहजिक इन्सुलिनही वाढेल आणि मग तो भयानक चक्रव्यूह सुरू होतो जो थांबण्याचं नाव घेत नाही. याचा परिणाम असा होतो की शरीर फॅट जाळणं बंद करतं, उलट शरीरात चरबी वाढू लागते, तुम्हाला भूक जास्त लागते, वजन वाढतं, पोटाचा घेरा सुटतो म्हणजे पोटावरची चरबी वाढते, शरीरात जास्त हॉर्मोन्स हे बनून आंगल आजे आगत आहे आणि शेवटी तुमच्या शरीरात हे इन्फेक्शन वाढू लागतं. या साखळीचे इन्फ इन्फ्लेशनचे जे हे आहे म्हणजे इन्सुलिन, ते सप्लायर ऑफ होतं, मग थेट म्हणतात आणि शेक तुमच्या शरीराला हार्ट अटॅकचं खरं कारण म्हणजे ट्रेगल आहे. मित्रांनो बघा, हार्ट अटॅक किंवा नस ब्लॉकेज म्हणतो ते कॅलेस्ट्रॉलबद्दल अनेक गैरसमज लोकांच्या मनात घर करून बसले आहेत आणि त्याचमुळं हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण ते दूर करणं खूपच गरजेचं आहे. चला मी तुम्हाला अशा चार सामान्य गैरसमजाबद्दल सांगतो जे खूप सर सर्रास पाहायला मिळतात म्हणजे आणि त्यांचं जे सत्य आहे ना ते ऐकून तुम्हाला खात्री तुमच्यापैकी अनेक जण अवाक होतील. तर सर्वांना पहिला गैरसमज आहे, जर माझा एल डी एल कॅलेस्ट्रॉल जास्त आहे तर मला हार्ट अटॅकचा धोका जास्त आहे. हा सर्वात कॉमन गैरसमज आहे. हा काही अशा बरोबर आहेत पण ज्या पूर्ण सत्य नाही, कारण गोष्टी फक्त एल डी एलची नसते. एल डी एल हा नक्की एक धोकादायक घटक आहे, पण हार्ट अटॅकसाठी तो एकच जबाबदार नसतो. तुम्ही एल डी एल कॅलेस्ट्रॉलला एका मालगाडीसारखं समजा आणि तुमच्या रक्तवाहिन्या रेल्वेच्या रुळासारखे समजा. आता तसं पाहिलं तर मालगाडी रुळावर धावते आणि ते धावतच राहते, काहीच अडचण येणार नाही. आणि अडचण तर तेव्हा येते ना जेव्हा रेल्वे रूळ म्हणजे तुमच्या रक्तवाहिन्यांच्या जे भिंती आहेत ते कमकुवत होतील आणि जेव्हा रूळ कमकुवत होतील तेव्हा त्यांना तडा जाऊ शकतो आणि ट्रेन रुळावरून घसरून अपघात होऊ शकतो. हे जे रूळ आहे ते म्हणजे रक्तवाहिन्या कमकुवत का होतात? हे कमकुवत होतात रोजच्या रोज इन्सुलिनचं प्रमाण जास्त राहिल्यामुळे. यामुळे रक्तवाहिन्यांच्या ज्या भिंतीवर छोटे छोटे तळे क्रॅक्स असतात असतात ते वाढत जातात. मग एल डी एलची जी गाडी आहे त्या गाड्यामध्ये अडकते आणि तिथून ब्लॉकेज तयार व्हायला सुरुवात होते. आणि याचा अर्थ असा की कोलेस्ट्रॉल तुमच्या शरीरासाठी तेव्हा धोकेदायक आहे जेव्हा तुमच्या शरीरामध्ये इन्फ्लेशन जास्त असेल. इन्फ्लेशन नसेल तर सगळं स्थिर आहे, तर एल डी एल तुमच्यासाठी तितका धोकादायक नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे इन्फ्लेशन म्हणजे दाह किंवा सूज. एल डी एल नक्की धोक्याचा आहे, पण सर्वात महत्त्वाचं जे आहे, जर शरीरात इन्फ्लेमेशन नसेल तर एल डी एल तुमच्यासाठी तितका धोकादायक ठरत नाही. दुसरा मोठा गैरसमज आहे की तरुण लोकांना हार्ट अटॅकचा धोका नसतो. हा विचार सर्वात जास्त धोकादायक असू शकतो. तुम्हाला हे ऐकून नक्की धोका बस म्हणजे धक्काच बसेल की मुलामध्ये सुद्धा प्लॅक जमा होण्याची सुरुवात लक्षणं दिसू लागली आणि ते आपल्या भारतासारख्या देशात जिथे लहान लहान मुलं आहेत तिथे सुद्धा, जिथे पोळी भात आणि गोड पदार्थ म्हणजे बरकोदके जरा जास्त खाल्ले जातात, तिथे लोकांना वयाच्या तिशीतसुद्धा बायपास सर्जरी करावी लागते. त्यामुळे मित्रांनो, वय ही काही गॅरंटी नाही की तुम्हाला तुमचं वय कमी असेल किंवा जास्त असेल तुम्हाला हार्ट अटॅक येणार किंवा नाही येणार, ब्लॉकेज होणार किंवा प्लॅ प्लॅकचा जे धोका आहे ते होणार किंवा नाही होणार. बघा, आता पूर्वीपेक्षा खूप लवकर सुरू होत आहेत या गोष्टी आणि म्हणून प्रत्येकाने सावध राहण्याची गरज आहे. तिसरा गैरसमज असा आहे की मी साखर खात नाही, गोड खात नाही, त्यामुळे मला काही त्रास होणार नाही, मी एकदम सेफ आहे. पण सत्य हे आहे की फक्त साखर पुरता या गुन्हेगार आहे ते नाही किंवा क्लेप नाही आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती आहे, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्य हे आहे की फक्त साखर हे गुन्हेगारच नसते, कल्पेट नाही. ब्रेड, पास्ता, नूडल्स, बिस्किट खाणे, खारी खाणे, टोस्ट खाणे, अगदी बाजारात मिळणाऱ्या फळांचे रस जे पॅकेट फूड असतात, ज्यामध्ये ज्यूस असतात, ते सुद्धा तेवढेच वाईट आणि तेवढेच घातक आहेत. हे सर्व पदार्थ साखरेपेक्षाही जास्त वेगाने तुमच्या रक्तात म्हणजे ब्लड शुगर वाढवतात. यामुळे ग्लायसेमिक इंडेक्स इतका जास्त असतो की एक चमचा साखर जेवढं नुकसान करेल त्यापेक्षा जास्त हे पदार्थ वेगाने काम करतात. त्यामुळे फक्त चहातील साखर किंवा मिठाई सोडणं हे पुरेसं नाही. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही स्वरूपातील रिफाईंड कार्बोहायड्रेट्स म्हणजे मैद्याचे आणि प्रक्रिया केलेले पदार्थापासून वाचावं लागेल. चौथा गैरसमज हा आहे की जर अँजिओप्लास्टिक करून स्टेंट टाकला तर भविष्यात हार्ट अटॅक येणार नाही, पण हे सुद्धा खरं नाही आहे. स्टेंट फक्त तेव्हा जीव वाचवतो जेव्हा तुम्हाला हार्ट अटॅकचा झटका सुरू असतो. स्टेंट भविष्यातील हार्ट अटॅक रोखू शकतो असे नाही. हे अगदी तसंच आहे की तुमच्या घरातल्या पाण्याच्या पाईपला छिद्र आहे, छिद्र पडलं असेल किंवा तुम्ही त्यावर एमसील किंवा पट्टी लावून थेंब केलाय, यामुळे गळायला तर थांबेल, पण पाईपाच्या आत जो गंज लागला आहे किंवा पाईप जो कुमकव कमकुवत झाला आहे तो तसाच राहील. तो पाईप दुसरीकडून कुठूनही फुटू शकतो किंवा लिकेज होऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की स्टेट हा जे आहे ना, हे फक्त तुमचे जे इमर्जन्सी पॅच आहे याला कायमस्वरूपी उपाय नाही, तर खरा प्रतिबंब प्रतिबिंब थांब थांबू शकतो. तुमची जीवनशैली आणि पचनक्रिया सुधारणं हे जेव्हा होईल तेव्हाच हा उपाय चांगला असेल. बघा मित्रांनो, ही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. चला तर मग आता येऊया मुद्द्यावर. रक्तवाहिन्यांचे रक्षण करण्यासाठी जगातला नंबर वन आहार कोणता आहे? तर याचं उत्तर आहे आहार कोणताच नाही, म्हणजे उपवास, फास्टिंग होय. मित्रांनो, तुमच्या रक्तवाहिन्या सुरुवातीत जे सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही ते करू शकता ती म्हणजे सर्वोत्तम उत्तम गोष्ट म्हणजे फास्टिंग किंवा उपवास. उपवास ही एक अशी नैसर्गिक थेरपी आहे जी तुमच्या शरीरातील आतून नैसर्गिक साफसफाई सुरू करते. विचार करा, उपवास म्हणजे घराची साफसफाई करण्यासारखा आहे. जेव्हा तुम्ही रोज स्वयंपाकघरात स्वयंपाकघरात जेव्हा तुम्ही भांडी, केस, कचरा, घाण जमा होते तेव्हा अगदी रोजच्या धावपळीत ती पूर्ण साफ करणं कठीण होतं आणि ते एवढं कठीण होऊन बसतं. पण जर तुम्ही ठरवलं की आज किचन एक दिवस बंद ठेवायचा, आज स्वयंपाक करायचा नाही आणि फक्त साफसफाई करायची, तर साहजिकच आहे की तुम्ही ती साफसफाई खूप चांगल्या प्रकारे आणि सोप्या पद्धतीने करू शकाल. अगदी तसंच उपास म्हणजे तुमच्या शरीराचं किचन जे काही काळासाठी बंद ठेवण्यासारखं, यामुळे तुमच्या शरीरात एक ब्रेक मिळतो. शरीरातील पेशी त्यांचे जुने आणि खराब झालेले भाग रिसायकल करू लागतात. या प्रक्रियेला वैद्यकीय भाषेत ऑटोफेजी म्हणतात आणि हे त्यामुळे रक्तवाहिन्यांचं जे खरं स्वच्छ स्वच्छता अभियान आहे यामुळे शरीराला इन्फे इन्फेक्शन होत नाही, ज्यामुळे मग जे आपल्या नसा असतात ते सुद्धा पॅक होत नाहीत आणि फुटण्याचा धोका हा कमी होतो. इन्सुलिनचं काम सुधारतं, पॅक स्थिर होऊ लागतात, सतत लागणारी भूक आणि काहीतरी खाण्याची इच्छा हे क्रेविंग कमी होतं आणि शेवटी हार्ट अटॅकचा धोका कमी होऊ लागतो. पण प्रश्न हा येतो की उपवास किंवा फास्टिंग करणं सुरू करायचं कुठून? तर सर्वात पहिले नेहमी साध्या सोप्या पद्धतीने करा. रात्रीचे जेवण लवकर करा आणि दुसऱ्या दिवशी नाश्ता उशिरा करा. प्रयत्न करा तुमच्या रात्रीच्या जेवणात आणि दुसऱ्या दिवशीच्या नाश्त्यामध्ये बारा ते चौदा तासांचा अंतर पडेल. जेव्हा काही दिवस असे केल्याने याची सवय होईल तेव्हा हे अंतर हळूहळू वाढवा, सोळा तासापर्यंत नेण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ रात्रीचे जेवण आठ वाजता करा आणि दुपारच्या दिवशी दुसरं जेवण आहे ते दुपारी बाराला वाजता घ्या किंवा रात्रीचे जेवण संध्याकाळी सहा वाजता करा आणि दुसऱ्या दिवशीचा नाश्ता सकाळी दहा वाजता करा. उपवासाच्या या काळात तुम्ही फक्त पाणी किंवा ग्रीन टी, ब्लॅक कॉफी म्हणजे साखरेविना किंवा लिंबू पाणी यांचा तुम्ही सहारा घेऊ शकता. यांसारखे द्रव्यपदार्थ जास्त घ्या. उपासात उपास सोडताना किंवा त्यानंतर जेवण घ्याल तर ते साधं घरगुती जेवण असावं, जसं की पालेभाजी, डाळ किंवा उसळ यांच्यासोबत ज्वारी, भाकरी, बाजरी, कार्बोहायड्रेट यासाठी खूप जास्त जड जेवण टाळा. पण हो मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं गोष्ट लक्ष घ्या, उपवास ठेवण्यासाठी सगळ्यात सुरक्षित तेव्हा असतो जर तुम्ही डायबिटीज असेल तर तुम्ही इन्सुलिन किंवा साखरेच्या गोळ्या घेत आहे किंवा तुम्हाला अगोदर आहारात एखाद्या एक गोळी खायची असेल तर तुम्हाला दूध पाजणाऱ्या माता असाल किंवा एखादी कुठलीही व्यक्ती असाल तर हे गोष्टी करताना नेहमी डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण यांचा वेगळासुद्धा परिणाम होऊ शकतो. आता विचार करत असाल की उपवास किती वेळा करायचा महिन्यातून, महिन्यात पंधरा दिवसातून कमीत कमी दोन वेळा म्हणजे दर महिन्यात चार दिवस असे काढा किंवा असा एक पर्टिक्युलर तुम्ही वार काढू शकता ज्या दिवशी तुम्ही उपवास धरू शकता आणि हे तुमच्यासाठी व तुमच्या शरीरासाठी अत्यंत फायद्याचं असेल. सोबत मित्रांनो बारा ते चौदा तासाचे अंतर ठेवत असाल ना तर हे तुमच्यासाठी अत्यंत सुरक्षित आणि प्रभावी आहे आणि हे तुम्ही रोज करू शकता. याशिवाय जर तुम्ही सोळा तासांचा उपवास करत असाल तर आठवड्यातून चार ते पाच दिवस तुम्ही जर असं करू शकता तर हे पुरेसे आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला महिन्यातून तीन ते चार वेळा उपवास धरायचा आहे. जर समजा महिन्यात तीस दिवस आहे तर तीस दिवसात प्रत्येक आठवड्यात तुम्ही एक एक वेळा उपवास धरू शकता. असं नाही की तुम्ही प्रत्येक वेळेला पूर्ण बंदच करायचं आहे. तुम्ही महिन्यात चार दिवससुद्धा काढू शकता किंवा पाच काढू शकता.